पोटाची खळगी भरण्यासाठी कर्नाटकातून गोव्यात आलेल्या आणि नंतर एका तरुणीला घरात घुसून पळवून बळजबरी निकाह केल्याप्रकरणी अटकेत राहिलेल्या मुस्तफा अब्दुल कांचनगर या 34 वर्षांच्या संशयिताला अखेर पोलिसांच्या एका त्रुटीमुळं सशर्त जामीन मंजूर झाला आहे. कुठल्याही आरोपीला अटक करताना त्याची लेखी माहिती त्याच्या नातेवाईकांना देण्याचं बंधन भारतीय न्यायसंहितेमध्ये घालण्यात आलं आहे. याच संहितेचं पोलिसांनी पालन केलं नाही असा युक्तिवाद मुस्तफाच्या वकिलांनी केला आणि तो तुरुंगातून जामिनावर मुक्त झाला. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकच्या मलेबेन्नूर दावणगिरी भागातील रहिवासी असलेला मुस्तफा हा पोटाची खळगी भरण्यासाठी गोव्यात आला होता. त्यानं थिवीच्या कांसाबोर्डा परिसरात एक खोली भाड्याने घेतली होती आणि नंतर रस्त्याकडेला बसून तो फळं विकण्याचा धंदा करत होता. हा धंदा करतानाच 27 वर्षांच्या तरुणीला त्यानं प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, पण कालांतरानं त्यानं तरुणीवर अत्याचार सुरू केले. या प्रकारामुळं तरुणीनं त्याच्याशी असलेले प्रेमसंबंध तोडले होते, तरी देखील तो तिची पाठ सोडायला तयार नव्हता. याच कारणानं तरुणीच्या कुटुंबियांनी 2 वेळा कोलवाळ police स्थानकात मुस्तफाच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या. दोन्ही वेळेस पोलिसांनी अटक करून 2-3 दिवस तुरुंगात ठेवून त्याला दम भरला होता. आश्चर्य म्हणजे जामिनावर सुटल्यानंतर तो प्लॅनिंग करून 23 जानेवारी 2025ला तरुणीच्या घरात घुसला. तिथं त्यानं कुटुंबियांसोबत भांडण करून तरुणीला उचललं आणि थेट गाडीत घालून कर्नाटकच्या दिशेनं पलायन केलं. या संदर्भातील तक्रार तरुणीच्या बहिणीनं कोलवाळ police स्थानकात दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा नोंद करून पीडित तरुणीचा शोध सुरू केला होता, मात्र दोघेही सापडत नव्हते. याच दरम्यान 9 फेब्रुवारी 2025 रोजी पीडित तरुणीनं बहिणीला फोन करून संपर्क साधला. संशयितानं तिला पळवून नेऊन तिचा छळ करून बळजबरीने निकाह लावल्याची माहिती बहिणीला दिली. तसंच तिला एका खोलीत डांबण्यात आल्याचंही सांगितलं. पीडित तरुणीनं व्हॉट्सअपवरून संबंधित खोलीचा पत्ता पाठवला. याची माहिती तिच्या बहिणीनं कोलवाळ पोलिसांना दिली. पोलिसांनी तपास केला असता तरुणी दावणगिरीमध्ये असल्याचं समोर आलं. त्यानुसार 10 फेब्रुवारी रोजी सकाळी कोलवाळ पोलिसांच्या पथकानं मलेबेन्नूर दावणगिरी इथून संशयिताच्या घरातून पीडित तरुणीची सुटका केली, तसंच संशयिताला अटक केली. दरम्यान पीडित तरुणीचा जबाब नोंद केला असता तिचा बळजबरीनं निकाह केल्याचं समोर आलं. तसंच तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचंही तिनं सांगितलं. तिच्या जबाबाप्रमाणे पोलिसांनी लैंगिक अत्याचाराचं कलम नोंद करून संशयिताला अटक केली होती. दरम्यान संशयितानं पणजी येथील उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी संशयितातर्फे ॲडव्होकेट पी कोरगावकर यांनी न्यायालयात बाजू मांडली. संशयिताच्या वकिलानं पीडित तरुणी आणि संशयित यांनी नोंदणीकृत निकाह केल्याचा दावा केला. तसंच त्यांच्यात आधी प्रेमसंबंध होते हेही स्पष्ट केलं. याशिवाय संशयिताला अटक करताना त्याच्या अटकेची माहिती लेखी स्वरूपात त्याला किंवा त्याच्या नातेवाईकांना देणं आवश्यक होतं. हा नियम पोलिसांनी पाळला नाही असा देखील युक्तिवाद केला. न्यायालयानं दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यानंतर मुस्तफाला सशर्त जामीन मंजूर केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.